नमस्कार मंडळी, welcome back to new blog. तर आजचा ब्लॉग आहे तो recipe चा आहे. तर आज मी बनवणार आहे अंडा बटाटा मसाला. तर त्याच्यासाठी आज काय काय साहित्य लागते, चला मग बघूया. तर इथे अंडी घेतलेली आहे, एक मीडियम साईजचा बटाटा आहे, फोडणीला कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो, आणि हे आपला कांदा, खोबरं, लसूणचं वाटण, बस. तर आता हे अंडी आहेत, अंडीला असे मधी थोडंसं कट करायचं, म्हणजे आता अंडीला आता फ्राय करणार आहे मी. हे असं कट करायचं मधी, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला थोडा जातो. तर मी हे चारही अंड्यांना कट करून घेतलं आहे. तर आता मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकते आणि थोडीशी हळद. आणि हे अंडी आपण कट केलेली आहेत मधी, त्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करायचे तेलामध्ये. ही थोडी ब्राऊन होऊन द्यायचे. तर हे आपली अंडी ब्राऊन झालेली आहेत, ते या डिशमध्ये मी काढून घेते. आणि ह्याच पॅनमध्ये आपल्याला अंडा मसाला बनवायचा आहे, तर त्याच्यातच तेल टाकते मी. तेल तुम्हाला हवं आहे तेवढं टाका, मी अंदाजे टाकलेलं आहे, जेवढं मला हवं आहे तेवढं. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता हे झालेला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, अख्खं आलं लसूण असेल तर ठेचून टाका, नाही तर मग आलं लसूणची पेस्ट टाका त्याच्यात. तर मी आलं लसूणची पेस्ट टाकते. आणि एक अख्खा कांदा टाकलेला आहे मी मीडियम साईजचा.
थोडा ब्राऊन होऊन द्यायचा आहे. तर आपला कांदा लाल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हा अख्खा टोमॅटो आहे मीडियम साईजचा, तो टाकायचा आहे. तो पण चांगला फ्राय होऊन द्यायचा आहे, मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडं मऊ होऊन द्यायचा. तर इथे आपला कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, मसाला, लाल तिखट, हा मालवणी मसाला आहे. त्याच्यानंतर कलरसाठी रेड चिली पावडर आणि गरम मसाला मिक्स करायचं आहे त्याला. आणि हा आपण बटाटे शिजवलेला आहे, ते थोडं मी मॅश केलं आहे आणि तो आता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आता हे वाटण जे वाटायला कांदा, खोबरं, लसूण ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. तर हे वाटण टाकलं आपण, तर ह्याला थोडं तेल सुटून देऊया. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, 5 मिनटं तेल सुटोस्तोपर्यंत ठेवायचं. तर आता बघूया आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे का. हे बघा, तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, कारण हा अंडा मसाला आहे, अंडा बटाटा मसाला आहे, अंड्याचा रस्सा नाही आहे. तर ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि आता ही आपण अंडी फ्राय केलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहेत. आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजून द्यायचं. तर आपला हे अंडा बटाटा मसाला रेडी आहे. बघा, वाव, छान झालेला आहे. कलर पण मस्त आलेला आहे. कोथिंबीर टाकूया. तर हा आपला अंडा मसाला रेडी आहे.
तर या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.